आपण पाहताय महाधुरळा.
मित्र हो नमस्कार. Gurubal Mali Mahadhurala YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. गेल्या आठवड्यात आपण अनेक महा ब्रेकिंग न्यूज बघितले. आपल्याकडून या महा ब्रेकिंग न्यूजला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला. या आठवड्यात राजकीय हालचालींना हळूहळू आता वेग येत आहे, कारण कोल्हापुरात मुख्यमंत्री येऊन गेले, उपमुख्यमंत्री अजित पवार येऊन गेले. नुसतं येऊन गेले नाहीत तर त्यांनी राज्यातील महायुतीचा पहिला उमेदवार जाहीर पण करून टाकला. कागल विधानसभा मतदारसंघातून पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची उमेदवारी जाहीर करताना त्यांना एवढ्या प्रचंड मतानं निवडून द्या की विरोधकांनाही धडकी भरेल असं आवाहन अजित पवार यांनी केलं. म्हणजे एक प्रकारे त्यांनी निवडणुकीचा प्रचाराचा किंवा एकूणच घोषणांचा नारळच फोडलेला आहे. यामुळं एकदमच दक्षिण महाराष्ट्रात आता हसन मुश्रीफ यांच्या उमेदवारीची चर्चा आता सुरू झालेली आहे. कारण गे कागल हे महाराष्ट्रातील राजकीय विद्यापीठ मानलं जातं आणि या राजकीय विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून ही हसन मुश्रीफ यांची चर्चा होते. यामुळं ज्या पद्धतीनं अजित पवार यांनी उमेदवारीची घोषणा केली त्यामुळं आता राज्यभर कागलच्या या राजकीय विद्यापीठाकडे विद्यापीठाकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. त्यातच समरजित घाटगे जे भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी थेट शरद पवार यांची भेट घेऊन तुतारी फुंकण्यासंदर्भातलं ज्या काय हालचाली होत्या त्या सुरू केलेल्या आहेत. यामुळे आता पश्चिम महाराष्ट्रात कागल विद्यापीठाकडे आता सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. ही लढत आता हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्यात होणार हे आता निश्चित झालेलं आहे. अशा वेळी खरंच हसन मुश्रीफ धोक्यात आहेत का असा प्रश्न उपस्थित होत आहे. त्याची अनेक कारणं आहेत. ते धोक्यात नाहीत याचीही अनेक कारणं आहेत. यातील जवळजवळ वीस कारणावर आपण आज चर्चा करूया.
हसन मुश्रीफ यांच्यासमोर आतापर्यंत अनेक तगडे उमेदवार उभे राहिले. जवळजवळ त्यांनी सात वेळा ही निवडणूक लढवली, पण एकदा त्यांचा पराभव झाला. यामुळं आता विजयासाठी किंवा सिक्स मारण्यासाठी त्यांच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. अशा वेळी त्यांचे नेमकं बलस्थान काय, ते धोक्यात का नाहीत, ते धोक्यात का येऊ शकत नाहीत? पण राजकारणात वातावरण कधीही कोणत्याही क्षणी बदलू शकतं, त्यामुळे अशा वेळी त्यांची भूमिका काय असेल यावर आपण थोडीशी चर्चा करूया. खरं तर त्यांच्याकडे जी बलस्थान आहेत निवडणूक जिंकण्यासाठीची, म्हणजे निवडणूक जिंकण्याची कला ही त्यांच्याकडे सर्वाधिक आहे. यामुळं आपण आज साधारणतः वीस कारणावर चर्चा करूया की या वीस कारणामुळं त्यांची उमेदवारी ही भक्कम आहे, त्यांची सीट धोक्यात नाही. त्यातलं पहिलं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे राज्यात असलेली महायुतीची सत्ता. या सत्तेमुळं अनेक योजना राबवता येतात. याशिवाय ते पालकमंत्री आहेत, अनेक वर्षे आमदार आहेत, मंत्रिपदही अनेक वर्षे त्यांच्याकडे आहे. या सगळ्यामुळं जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी जे काय माध्यम लागतं हे त्यांच्याकडे आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, ते राज्य पातळीवरचे अतिशय महत्त्वाचे नेते आहेत. अजित पवार यांच्या ते जवळचे आहेत, त्यामुळे अजित पवार त्यांच्यासाठी नक्की ताकद लावणार. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, तळागाळात असलेला त्यांचा जनसंपर्क आणि सहज उपलब्धता. पहाटे पाच वाजल्यापासून त्यांची उपलब्धता सुरू होते, त्यांचा घर काय दरबार सुरू होतो आणि या दरबारात अनेकांची कामं, मग ते जात पात गट तट या पलीकडे जाऊन ते काम करतात. त्यामुळे तो एक त्यांचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. निधी आणण्यात हसन मुश्रीफ यांचा हात कुणीच धरू शकणार नाही. ते विविध माध्यमातून गावागावात त्यांनी वाड्या वस्त्यावर निधी आणलेला आहे. त्यामुळे निधी आणून जनतेची कामं करण्यात हसन मुश्रीफ यांचं एक पाऊल नेहमीच पुढं असतं. याशिवाय त्यांच्याकडे जिल्हा बँकेची सत्ता आहे, गोकुळची सत्ता आहे, मार्केट कमिटी आहे, अनेक सहकार क्षेत्रातील सत्तास्थानं त्यांच्या ताब्यात आहेत. त्यामुळं लोकांची कामं करता येतात, संपर्क वाढवता येतो, यातून एक बळकटी त्यांच्या उमेदवाराला येऊ शकते. कार्यकर्त्यांची नाळ माहीत असलेला हा नेता आहे. कार्यकर्त्यांना नेमकं काय लागतंय आणि कधी काय द्यायचं असतं हे त्यांना परफेक्ट माहीत आहे. त्यामुळं ते तळागाळापर्यंत लोकप्रिय आहेत.
त्यांची जी दोन नंबरची फळी किंवा कार्यकर्त्यांची जी फळी आहे ती एकदम सक्षम आहे. म्हणजे एखादी राज्यातली योजना आली की प्रत्येक घरापर्यंत ही योजना निश्चितपणे पोहोचते आणि पोहोचवली जाते. यामुळं हे सुद्धा त्यांना फायदेशीर ठरणार आहे. ते जसं श्रेय घेण्यात सुपरफास्ट आहेत तसं कामं करण्यातही सुपरफास्ट आहेत, त्यामुळे त्याचाही फायदा त्यांना होऊ शकतो. निवडणूक जिंकण्याची कला त्यांच्याकडे नक्की आहे. त्यांना जेव्हा तिरंगी लढत हवी असते तेव्हा ते तिरंगी लढत व्हावी यासाठी प्रयत्न करतात. जेव्हा चौरंगी हवी असते, जेव्हा दुरंगी हवी असते, त्यासाठी त्यांची अतिशय व्यवस्थित फिल्डिंग लागते. यंदा संजय घाटगे यांनी त्यांना थेट पाठिंबा दिलेला आहे, यामुळे त्याचा मोठा फायदा त्यांना होण्याची शक्यता आहे. मंडलिक गट युती धर्म म्हणून त्यांच्यासोबत नक्की असणार आहे. भावनिक मुद्दे करण्यात हसन मुश्रीफ यांच्या एवढं पटाईत कुणी नाही. जे कुठल्या गावात काय करावं लागतं, कोणत्या सभेत काय भाषण करावं लागतं, कोणाच्या घरी किंवा कोणत्या कार्यक्रमात काय बोलावं लागतं, हे सगळं त्यांना परफेक्ट माहीत आहे. त्यामुळं तो मुद्दाही अतिशय महत्त्वाचा आहे. त्यांच्याकडे साखर कारखाना आहे, शिवाय बिद्री कारखान्यावर त्यांची सत्ता पण आहे, म्हणजे सत्तेत भागीदार आहेत. यामुळं कार साखर कारखान्याच्या माध्यमातूनही त्यांची कामं होत असल्यामुळं शेतकऱ्यांच्यापर्यंत सहज पोहोचत असल्यामुळं ही ताकद त्यांना उपयोगी पडणार आहे. लोकसभा निवडणुकीत मंडलिक, घाटगे आणि मुश्रीफ ही तीनही गट एकी बा एका बाजूला होते, पण तरीही शाहू महाराज यांना फार मोठं मताधिक्य त्यांना मताधिक्य ते मंडलिकांना देऊ शकले नाहीत. या पार्श्वभूमीवर आता ते मुश्रीफ आता जमिनीवर आलेले आहेत. म्हणजे लोकसभा निवडणुकीत ज्या पद्धतीनं फटका बसला, मंडलिकांना मोठं मताधिक्य देऊ शकले नाहीत, यामुळं आता ते सावध होऊन त्यांची पावलं त्या दृष्टीने पुढच्या दृष्टीने पडायला लागलेत. म्हणजे लोकसभा निवडणुकीतील कमी मताधिक्य त्यांनी गांभीर्याने घेतलेलं आहे. हसन मुश्रीफ फाउंडेशनचं काम जे आहे ते एकदम जोरात आहे. म्हणजे प्रत्येकांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन त्यांची कामं करण्यात हे फाउंडेशन एकदम फास्ट आहे. आरोग्य क्षेत्रातलं काम हे मुश्रीफांचं राज्यभरातलं वैशिष्ट्य आहे. म्हणजे केवळ मतदारसंघ नव्हे तर आलेल्या प्रत्येकाला उपचार करण्यासाठी ज्या पद्धतीनं त्यांची यंत्रणा राबली जाते ते खरंच कौतुकास्पद आहे. यामुळे याचा आशीर्वादही त्यांना मिळणार हे नक्की आहे. याशिवाय लोकभावना जाणून झपाट्यानं काम करणारा नेता अशी त्यांची प्रतिमा आहे. या प्रतिमेचाही त्यांना निश्चितपणे उपयोग होऊ शकतो. धार्मिक कामात हसन मुश्रीफ नेहमी आघाडीवर आहेत, कारण मतदारसंघातल्या जवळजवळ सातशे मंदिरांना त्यांनी निधी दिलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे दोन पुतळे उभे केलेले आहेत. सरसेनापतींचं स्मारक अंतिम टप्प्यात आहे. म्हणजे जसं समाजासाठी चांगल्या योजना राबवण्यात त्यांचा पुढाकार असतो, तसं इतर काही योजना राबवण्यातही ते नेहमी अग्रेसर असतात. यामुळं गावागावात संपर्क, गावागावात निधी आणि गावागावात निवडणूक जिंकण्यासाठी जे काय लागते ते करण्याची तयारी, या सगळ्या पार्श्वभूमीवर हसन मुश्रीफ यांची उमेदवारी ही कागलमधून नेहमीच तगडी मानली जाते. यावेळी सुद्धा ती स्थिती आहे. यामुळं महाराष्ट्रातल्या महायुतीचा पहिला उमेदवार हा अतिशय सक्षम आहे असं नक्की म्हणावं लागेल. पण हे राजकारण आहे, या राजकारणात कधीही काही होऊ शकतं. कारण लोकसभा निवडणुकीत कागल मतदारसंघात किमान सत्तर हजाराचं लीड संजय मंडलिकांना मिळेल अशी चर्चा होती, अशा घोषणा होत होत्या, पण प्रत्यक्षात हे लीड अतिशय कमी मिळालं. याशिवाय समरजित घाटगे फास्ट आहेत. शरद पवारांनी या मतदारसंघात विशेष लक्ष दिलेलं आहे, त्यामुळे हे विशेष लक्ष मुश्रीफांना जड जाणार आहे. अनेक वर्षे मुश्रीफ सत्तेत आहेत. अनेक वर्षे सत्तेत असलं की नाराजी ही निश्चित तयार होते, कारण अनेकांची कामं होत नाहीत, त्यामुळे ही नाराजी त्यांना भोवण्याची शक्यता आहे. म्हणजे आव्हान निश्चितच कठीण आहे आणि आव्हान पेलणारा नेता म्हणून हसन मुश्रीफ यांच्याकडे पाहिलं जातं. या सगळ्या पार्श्वभूमीवर हसन मुश्रीफ धोक्यात नाहीत यासाठी वीस कारणं आहेत, पण ते धोक्यात आहेत यासाठीही काही कारणं आहेत. या कारणांचा आपण सविस्तर आढावा पुढच्या भागात नक्की घेऊ. आज मात्र हसन मुश्रीफ हे धोक्यात नाहीत याची वीस कारणं आपण जवळजवळ बघितलेली आहेत. पण राजकारणात कोणत्याही क्षणी काही बदल होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर आपण या कागल विद्यापीठावर पुन्हा एकदा निवडणूक जवळ आल्यानंतर चर्चा करूया. आज मात्र हसन मुश्रीफ हे धोक्यात आहेत का, तर निश्चितपणे धोक्यात नाहीत. पण ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीची रचना सुरू आहे, रणनीती सुरू आहे, व्यूहरचना आखली जात आहे, ती पाहता हसन मुश्रीफ यांना ही निवडणूक सोपी नाही हे आपल्याला आज म्हणावं लागेल. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद.